Sushma Andhare यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर एक गंभीर आरोप केला आहे. विधान परिषद निवडणुकीसाठी पैसे वाटप झाल्याचा आरोप करण्यात आलाय. शिक्षक आणि संस्था चालकांना पैसे वाटप करण्यात आल्याचा गंभीर आरोप Sushma Andhare यांनी केलाय. महायुतीचे उमेदवार दराडे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री Eknath Shinde यांची जळगावातील आदित्य लॉन्स इथं सभा झाली. सभेनंतर जिल्ह्यातील आलेले प्रत्येक शाळेचे शिक्षक, कर्मचारी, मुख्याध्यापक, संस्था चालक यांना पैसे वाटप करण्यात आले आहे. कुठाय निवडणूक असा सवाल Sushma Andhare यांनी उपस्थित केलाय. Sushma Andhare यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केलेला आहे. शिक्षक आणि संस्था चालकांना पैसे वाटप करण्यात आल्याचा आरोप Sushma Andhare यांनी केला. जळगावमध्ये आदित्य लॉन्समधील सभेनंतर पैसे वाटप करण्यात आल्याचा आरोप अंधारे यांनी केला. निवडणूक आयोग कुठे आहे असा सवालही त्यांनी उपस्थित केला. आणि याविषयी बोलण्यासाठी स्वतः ShivSena ठाकरे गटाच्या नेत्या Sushma Andhare आपल्यासोबत आहेत. सुषमाजी, तुम्ही मुख्यमंत्र्यांवरच थेट गंभीर आरोप केलाय, काय प्रतिक्रिया आहे तुमची या सगळ्याबद्दल?
जळगावमध्ये पदवीधर मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार दराडे यांच्या प्रचारासाठी आदित्य लॉन्सवर सभा भरली होती. सभेला दस्तूरखुद्द राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Eknath Shinde उपस्थित होते. त्यांच्या सभेनंतर तिथे चक्क पैसे वाटपाचा कार्यक्रम झाला. या सभेसाठी जे संस्थाचालक, शाळेतले शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित राहिले, किमान 6 शिक्षक ज्यांनी आणलेले आहेत किंवा 6 शिक्षकांची जी शाळा आहे असे संस्थाचालक किंवा मुख्याध्यापक यांना सरळ सरळ पैसे वाटपाचा कार्यक्रम झाला. या व्हिडिओमध्ये एक भिरूड नावाची व्यक्ती दिसतीये. ही भिरूड नावाची व्यक्ती शिक्षण क्षेत्रात या व्यक्तीला कुणी ओळखतं की नाही आपण चौकशी करा, माहिती घ्या. आणि जर असे धडधडीत पैसे वाटप केले जात असतील आणि वरून आम्ही फार पारदर्शक पद्धतीने निवडणुका लढतोय असा गवगवा केला जात असेल तर निवडणूक आयोग कुठे आहे? मागच्या वेळेला आम्ही ठाण्यामध्ये पैसे वाटपाचे व्हिडिओ ट्विट केले, बीडमधले व्हिडिओ ट्विट केले, परंतु निवडणूक आयोग नावाची जी यंत्रणा आहे त्यांना बहुतेक सत्ताधाऱ्यांचे असे कुठलेच व्हिडिओ दिसत नाहीत का? जाणीवपूर्वक नजरेआड केले जातात का? आणि हा सगळा इतक्या वाईट पद्धतीने जर अशा पैसे वाटप केले जात असतील तर निवडणुका तरी कशाला घ्यायच्यात मग?
अगदी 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 सुषमाताई, एकंदरीतच आता निवडणूक आयोग या सगळ्याची दखल घेते काय बघणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही zee 24 तासशी बोललास त्याबद्दल.